नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे, नातेपुते नगरपंचायत बांधकाम परवानगी. ह्या संदर्भात अनेक तक्रारी आपल्याजवळ येत होत्या की बांधकाम विभागाकडून जास्तीचे पैसे घेतले जातात आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्या संदर्भात जे काही नियम आहेत त्या नियम अतिशय कडक आहेत किंवा अशा बऱ्याच गोष्टी. सगळ्यात महत्त्वाचं होतं की बांधकाम परवानगी घेण्यासाठी अतिरिक्त पैसे घेतले जातात. आता या संदर्भात काही असेल ते असेल, परंतु ते भविष्यात विभागीय चौकशीमध्ये त्या संदर्भात काय पुरावे आपण सादर करू, त्यानंतर ते बघू काय होईल ती. परंतु आता सगळ्यात महत्त्वाचा सांगण्याचा विषय होता की अनेक फोन आले की बाबा सर बांधकाम परवाना घेताना अनेक आम्हाला अडचणी येतात, त्या संदर्भात जरा थोडीशी माहिती द्या. एक बेसिक स्वरूपाची माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. आणि लाईव्ह थोडंसं लवकर करण्याचं कारण होतं की लाईव्ह करताना काय डिस्टर्ब्स आपल्याला म्हणजे तांत्रिक अडचणी आहेत, त्यामुळे थोडंसं लवकर घेत आहे. तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे की बांधकाम सुरू करायचं असेल, म्हणजे तुमचं एक फ्लॅट जमीन आहे त्यावर तुम्हाला बांधकाम सुरू करायचं आहे एक, किंवा तुमचं बांधकाम सुरू आहे दोन, तीन नंबरला तुमचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, आणि चार तुमचं बांधकाम करण्यासाठी तुम्ही परवानगी घेतलेली आहे आणि परंतु तुम्ही 2 वर्ष झाले 5 वर्ष झाले बांधकामच केलं नाही, काय तुमची आर्थिक गोष्टी असतील, ह्या चार गोष्टी. आता पहिल्याकडे येतो की तुमचं बांधकाम अजून चालू झालेलं नसेल तर बांधकाम परवानगी घेताना ज्या काही कागदपत्राची आवश्यकता असते ह्या संबंधित नगरपंचायत असेल नगरपंचायतकडून ते यादी घ्या, म्हणजे प्रिंटेड यादी घ्या, म्हणजे असं हाताने लिहिलेली घेऊ नका, त्याची प्रिंटेड यादी, त्याच्यावरती नातेपुते नगरपंचायतचा जो ऍप्लिकेशन आहे, ऍप्लिकेशन करण्यासाठी त्यांचा एक अर्ज असला पाहिजे, त्या अर्जावरती डिटेल्स जी कागदपत्र आहे ते प्रिंटेड करून ते नगरपंचायत मार्फत दिलं पाहिजे. कुठे हातावर लिहायचं तात्पुरतं तसं नाही पाहिजे, अधिकृत ते कागद तुमच्या जवळ पाहिजे, जेणेकरून तुम्ही ते टिक करून जे कागदपत्र आहे ते सगळे तुम्ही सबमिट करू शकता. आता काही नगरपंचायत महानगरपालिकेमध्ये ऑनलाईन सुद्धा बांधकाम परवाना ही पद्धत आलेली आहे, ज्या ठिकाणी नसेल त्या ठिकाणी डायरेक्ट कागदपत्र सबमिशन करून करायचं आहे. आता हे सगळं करत असताना हे 4 पॉईंट तुम्हाला सांगितले, त्याच्या अगोदर सगळ्यात महत्वाचं हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे सगळं झाल्यानंतर. आता लक्षात घ्या, एक बांधकाम सुरू करायचं आहे तुम्हाला, ओके, म्हणजे बांधकाम चालू केलं नसेल बांधकाम सुरू करायचं आहे त्यावेळेस बांधकाम परवानगी. 2 नंबरला बांधकाम तुमचं सुरू झालेलं आहे आणि तुम्हाला परवानगी घ्यायची असेल. आणि 3 नंबरला काय की जर तुमचं बांधकाम ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे आणि आता तुम्हाला बांधकाम परवानगी घ्यायची असेल. आणि 4 नंबर, तुम्ही बांधकाम परवानगी घेतलेली आहे परंतु तुम्ही 3-4 वर्ष झाले बांधकाम केलंच नसेल तर ते परवानगीला वाढीव तुम्हाला घेता येतं. म्हणजे आता पहिल्या पॉईंटकडे येतो पहिला पॉईंट काय महत्वाचा आहे की बांधकाम परवानगी सुरू करा, म्हणजे बांधकाम चालू करायच्या अगोदर घेतलेली परवानगीला जी कागदपत्र लागतात ती तुम्हाला सबमिट केल्यानंतर तुम्हाला ते आणि त्यांची काही जी फी असेल ती भरल्यानंतर तुम्हाला ते परमिशन मिळून जाते. त्यांचे काही नियम असतात. ओके. त्यानंतर दोन, जर तुमचं बांधकाम निम्म झालं असेल किंवा सुरू झालं असेल, थोडंफार बांधकाम झालं असेल, निम्म झालं असेल, जास्त झालं असेल, पूर्ण नसेल झालं, तर त्यावेळेस तुम्हाला बांधकाम परवानगी ही मिळू शकते का? तर मिळू शकते, त्याला काय अडचण नाही. त्यानंतर जर तुमचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि परत तुम्ही बांधकाम परवानगी मागायला गेला, तर बांधकाम पूर्ण झालं तर बांधकाम परवानगी कशी मागायची? तर त्यासाठी सुद्धा काही नियम आहेत, अटी आहेत. ते पण काय असं म्हणजे बांधकाम केलंय पूर्ण, आता तुम्हाला बांधकाम परवानगी मिळणार, तुम्ही काय अडचणीत आलात असं नाही, तिथं सोपा पर्याय आहे. आणि त्यानंतर पुढचं चौथं जे आहे की तुम्ही बांधकाम परवानगी घेतलेली आहे परंतु 4-5 वर्ष झालं तुम्ही बांधकामच केलं नाही, तर काय, तर तुम्ही त्याचं एक्सटेन्शन करून घेऊ शकता, म्हणजे वाढवून परत ऍप्लिकेशन करून ते एक्सटेंड करून घेऊ शकता. संबंधित अधिकारी जे असतील बांधकाम विभागाचे त्यांच्याकडून तुम्ही ती परमिशन घेऊन ते एक्सटेंड करू शकता, त्यात काय अडचण नाही. आता ही चारही गोष्टी आहेत, ह्यासाठी सगळ्यात महत्वाचं पॉईंट मी तुम्हाला सांगतो की बांधकाम करताना साईट मार्जिन सोडणं आवश्यक आहे. साईट मार्जिन किती असेल, रस्ता किती असेल, या सगळ्या गोष्टी ज्या नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या नियमामध्ये असतील किंवा महाराष्ट्र बांधकामच्या रूलनुसार जे काय असतील त्यानुसार तुम्हाला ते मार्जिन सोडावं लागणार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. तरच तुम्हाला बांधकाम परवानगी नगरपालिकेकडून, महानगरपालिकेकडून किंवा नगरपंचायतकडून दिली जाणार, हे लक्षात घ्या. आता साईड मार्जिन तुम्ही बांधकामच केले, तुमचं बांधकाम सुरू आहे आणि तुम्ही साईड मार्जिन सोडली नाही तर ते सुद्धा तुम्हाला घातक आहे, ते सुद्धा तुम्हाला अडचणीचं होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे साईड मार्जिन जर सोडलं नसेल, तुम्ही बांधकाम चालू केलं असेल तर ते अनधिकृत होऊ शकतं. मग त्यासाठी जी साईड मार्जिनचे काय रूल आहेत ते तुम्हाला फॉलोअप करावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर म्हणजे तिन्हीसाठी, चारीसाठी तुम्हाला ते महत्वाचं आहे, लक्षात घ्या. बांधकाम करताना साईट मार्जिन आणि रस्त्यासाठी जी काय तुम्हाला मीटरमध्ये जागा सोडायची आहे ती तुम्हाला कंपल्शन आहे, लक्षात घ्या. परंतु बांधकाम सुरू व्हायच्या अगोदर तुम्ही करू शकता. बांधकाम परवाना घेतला असेल आणि बांधकाम चालू केलं नसेल त्याचं एक्सटेंड करून परत तुम्हाला ते करता येऊ शकतं. आता हे सगळं करत असताना अडचण कुठे येणार आहे, ज्यांचं बांधकाम झालेलं आहे आणि त्यांनी साईट मार्जिन नाही ठेवली किंवा ज्यांचं बांधकाम निम्म्यापर्यंत आलेलं आहे, चालूच केलं आहे त्यांनी साईट मार्जिन नाही ठेवली, अशा वेळेस मात्र अडचणी येऊ शकतात. मग अशा वेळेस काय केलं जातं, हे नगरपंचायतचे बांधकाम विभागातले जे अधिकारी आहेत ना, अनेक ठिकाणी कोणी धुतल्या तांदळाचं नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला माहित आहे सगळं प्रकरण आहेत, बरीच कोर्टामध्ये आहेत, मीडियावरती आहेत, ढिगाणीची प्रकरण आहेत भ्रष्टाचाराची. मी बांधकाम परवानगी घेताना जर तुमचं मार्जिन नसेल तर तुम्ही काय म्हणता, कुठे अडचणी आहेत आपल्याला, जाऊ द्या पैसे देऊन आपलं कसं तरी बांधकाम परवानगी घेऊन टाकू, अशा पद्धतीचं जादा पैसे देऊन किंवा त्यांनी त्यांची मागणी होते आणि ते बेकायदेशीर काम करतात, उद्या अंग झटकून मोकळा होतात. म्हणून लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे की जर बांधकाम करताना साईड मार्जिन नसेल तर त्यासाठी सुद्धा शासनाकडून काही नियम आहेत. त्या नियमानुसार काही गोष्टी पाहून तुम्हाला त्या बांधकाम परवाना दिला जाऊ शकतो. त्यामुळे ते काय असं अडचणीचं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. ओके, हे लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आज आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून नातेपुते नगरपंचायत बांधकाम परवानगी याविषयी अनेक तक्रारी येतात की जे संबंधित इंजिनियर आहेत किंवा जे अधिकारी आहेत यांच्याकडून जास्तीचे पैसे आकारले जातात, अशा बऱ्याच तक्रारी माझ्याकडे येत आहेत. जास्तीचे पैसे आकारले जातात, मग किती पैसे घेतले पाहिजे, काय घेतले पाहिजे, त्याला क्रायटेरिया आहे. त्यामध्ये नकाशा असेल, लेआउट असेल, त्यानुसार स्ट्रक्चर असेल त्या बांधकामाचं, या सगळ्या गोष्टी इंजिनियर, तुम्ही त्याला इंजिनियर म्हणता किंवा काय आर्किटेक्चर यांच्याकडून ते करून घेतलं जातं आणि ते सबमिट करावं लागतं, स्कॅनिंग करून ते सबमिट करावं लागतं आणि ते सबमिट केल्यानंतर संबंधित अधिकारी ते व्हेरीफाय करतात आणि त्यानंतर त्याला परवानगी देतात. जी काय फी असेल ती फी भरल्यानंतर तुम्हाला ते हे दिलं जातं. त्यामुळं तुम्ही जी काय फी भरणार आहे त्याची पावती असेल किंवा जे तुम्ही रक्कम देणार आहे टोटल, त्या रकमेची पावती तुम्हाला त्या जेवढी भरली आहे तेवढ्या रकमेची पावती तुम्हाला मिळाली पाहिजे. अतिरिक्त जर पावती कमी पैशाची असेल आणि जास्त पैसे तुम्हाला दिले मागितले म्हणजे बिलिंग होत असेल तर ते भ्रष्टाचाराचं लक्षात येतं. त्यामुळं लक्षात घ्या की संबंधित इंजिनियर असेल, तुमचा आर्किटेक्चर असेल की ह्यांच्यामार्फत तुम्ही एक विचार केला पाहिजे, बघितलं पाहिजे की नक्की काय होतंय आणि ह्याबाबत तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक काम केलं पाहिजे. म्हणून लक्षात घ्या. आता फक्त मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की जर तुम्ही नातेपुते नगरपंचायत बांधकाम परवानगी घेत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे साईट मार्जिन आणि साईट मार्जिन अतिशय महत्त्वाचं आहे आणि साईट मार्जिन जर नसेल तर तुम्हाला अडचण येऊ शकते. त्यामुळे रस्ता असेल तर रस्त्यासाठी किती जागा सोडायची, किती मीटर सोडायची, सगळे नियम आहेत. परंतु तुम्हाला आम्ही करून देतो असे काही इंजिनियर म्हणत असतील आणि अधिकाऱ्यांना हाताला धरून जरी काम होत असेल तरी लक्षात घ्या, हे बेकायदेशीर होऊ शकतं. परंतु असं नाही की तुम्ही बेकायदेशीर म्हणजे तुमचं बांधकाम झालेलं आता तुम्हाला कुठलाच पर्याय राहिलेला नाही किंवा तुमचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असेल, ते बांधकाम अनधिकृत बांधकामामुळं जर तुम्हाला अधिकृत बांधकाम झाल्यामुळं जर तुमचं ते भविष्यात अतिक्रमण म्हणून गृहीत झालं, त्याच्यावर शेरा लागला तर तुम्हाला ते अडचणीत येऊ शकतं. त्यामुळं त्याचा काही जी काही नियमानुसार ज्याचा काही दंड असेल ते भरल्यानंतर कुठल्याही रस्ता, शासकीय रस्ता असेल, ह्या बाकीच्या गोष्टीला अडचण येत नसतील आणि ते कुठंतरी रिलीफ असेल तर अशा वेळेस काही शासनाचे नियम आहेत, त्या नियमानुसार ते होऊ शकतं. म्हणून तुमचं जर कुठं अनधिकृत बांधकाम असं होतंय असं तुम्हाला जाणवत असेल किंवा तुम्हाला भीती दाखवली जात असेल संबंधित अधिकारी किंवा इंजिनियरकडून, तर तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही त्या संदर्भात इंजिनियरला म्हणा की बाबा ह्यासाठी काय नियम कायदे आहेत का, असेल तर त्या नियमात बसवून आम्हाला द्या. तुम्ही तुमच्या चांगल्या वकिलाशी संपर्क करा, त्याला बांधकामशी जी माहिती आहे अशा तज्ज्ञ वकिलाची माहिती घ्या, त्यांच्याकडे जावा, त्यांच्याकडून त्या पद्धतीनं जो शासनाचा अधिनियम आहे त्या अधिनियमामध्ये अनधिकृत जर बांधकाम तुम्ही केल्यानंतर परवानगी मागे गेला तर अडचण येत असेल तर तिथं काय करता येऊ शकतं या संदर्भात तुम्ही त्यांच्याकडून सल्ला घ्या. तसे अधिनियम शासनाचे आहेत, लक्षात घ्या. त्यातून तुम्हाला रिलीफ मिळू शकते, कायदेशीर रिलीफ मिळू शकते. म्हणजे अर्ज करून तुम्ही त्या नियमानुसार दाखवून बाबा ह्या नियमात बसतोय, तुम्ही मला या नियमात बसवून मला रितसर जे काय बांधकाम परवानगी आहे ती दिली पाहिजे, अशा पद्धतीने बोलू शकता. त्यासाठी अतिरिक्त पैसे द्यायची गरज नाही तुम्हाला. जे काय त्याचं डिफरन्स असेल त्यांचा शासनाचा दंड असेल तेवढा भरावा लागणार आहे. परंतु तुम्हाला भीती दाखवून शासनाचा दंड न भरता तुम्हाला जर बाकीच्या गोष्टी करून दिल्या जात असतील तर हे तुमच्यासाठी घातक आहे. त्यामुळे कुणीही जास्तीचे पैसे देऊ नका. ही पार्ट 1 काढलेला आहे, एवढ्या पुढच्या आठवड्यामध्ये दुसरा पार्ट मी काढणार आहे. त्यामध्ये नातेपुते नगरपंचायत बांधकाम विभागाचे किती पैसे घेतले पाहिजेत, कुठले कुठले कागदपत्र लागतात, म्हणजे नातेपुते नगरपंचायतकडून कुठले कागदपत्र मागितले जातात बांधकाम परवानगीसाठी, कुठले नियम त्यांचे आहेत, त्याचबरोबर किती फी घेतली जाते, त्याचे कोण अधिकारी आहेत, जे अधिकारी अधिकृत आहे का किंवा जे इंजिनियर आहे ते इंजिनियर ते अधिकृत आहेत का, अशा सगळ्या गोष्टी आपण पुढच्या पार्टमध्ये घेणार आहे, लक्षात घ्या. पुढचा दुसरा पार्ट 1, 2, 4 दिवसामध्ये ज्यावेळेस शपथविधी होईल, ज्यावेळेस आपलं राज्य सरकार सुरू होईल, त्यानंतर त्या गोष्टीसाठी मी समोर येणार आहे. आजच्या फक्त व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं की बांधकाम करताना साईट मार्जिन किती सोडावे हे तुमच्या इंजिनियरला विचारा, नगरपंचायतकडून विचारा. त्या पद्धतीनं साईट मार्जिन जर झालं तर तुम्हाला बांधकाम परवानगी मिळू शकते. आणि त्याचबरोबर जे आवश्यक कागदपत्र आहेत ते जमा केली तरच ते लिगली होऊ शकतं. त्या व्यतिरिक्त जर काही करण्याचा प्रयत्न जर ह्यांनी केला आणि कुठल्याही अधिनियमाचा वापर न करता, रिलीफ न करता ते जर केलं तर 100% तुम्हाला ते घातक ठरू शकतं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे बांधकाम सुरू करायच्या अगोदर किंवा बांधकाम सुरू असेल, बांधकाम पूर्ण झालं असेल किंवा बांधकाम परवानगी तुम्ही ऑलरेडी अगोदर घेतली असेल आणि तुम्ही बांधकाम केलं नसेल तुमच्या काय आर्थिक अडचणीमुळं आता तुम्ही करणार असाल ते एक्सटेन्शन सुद्धा घेणं महत्त्वाचं आहे. जुनं ते बांधकाम परवानगी किती वर्ष चालते काय चालते नमूद केलेलं असतं, त्यानुसार तुम्ही एक्सटेंड करून घ्या. ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत, लक्षात घ्या. आणि बांधकाम परवानगीसाठी लागणारी कागदपत्र जे आहेत ते नगरपंचायत, नातेपुते नगरपंचायत करून अधिकृत घ्या. अशी कागदावर लिहिलेली घेऊ नका हँडरायटिंगमध्ये, तुम्ही डायरेक्ट अधिकृत त्यांच्या त्यांच्या परिपत्र म्हणजे त्यांच्या नावासहित वर त्यांचं नाव नातेपुते नगरपंचायत आणि त्यानुसार जी काय असेल ॲप्लिकेशन अर्ज असेल तर त्यानुसार ते घ्या, जेणेकरून आपण ते जे कागदपत्र सगळे सबमिट केले तर परत काय अडचण येणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि राहिला विषय अतिरिक्त पैसे घेतले जातात बांधकामासाठी, जनतेची लूट केली जाते, या गोष्टी विभागीय चौकशीमध्ये समोर येणारच आहेत आणि या संदर्भात अनेक पुरावे सुद्धा आपल्याजवळ हळूहळू यायला लागलेले आहेत आणि भविष्यात ते सुद्धा आपण समोर आणू, त्याबद्दल कुठलाही डाऊट नाही, याच्या माध्यमातून सांगतो. आणि नंतरच्या पार्टला आपण रिसर्च सगळं या संदर्भित आपण माहिती घेऊ, कारण आजचा व्हिडिओ हे तात्काळ आलेला आहे, त्यामुळे ह्यात सगळं सांगण्याची काय अपेक्षा नाही, तुम्हाला माहीतच असेल, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.